नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आता सध्या पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी जोगवडी फाटीवर. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 31 ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून श्री जय गणेश केसरी असे या मैदानाचं नाव आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला आयोजकांनी बाईट देण्यासाठी बोलवलं आहे. आपल्या समवेत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सुट्टी मेकर सुजित शेठ भोसले. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आता सध्या बाईट का तातडीने देता एवढी?
बाईटचं कारण असं की वारंवार गाडा मालकांचा फोन येतात की पाऊस वगैरे काय आहे का, त्यासाठी गाड्या मालकांची कुठलीही गैरसोय होऊ नये त्यामुळे त्यांना अपडेट देण्यासाठी आज बाईट द्यायला बोलवलं तुम्हाला.
बरं, काय परिस्थिती आता मैदानाची सध्या?
कुठल्याही प्रकारचे मैदानात पाऊस नाही आहे. आता बघू शकता आपण की फाटी वगैरे सगळे व्यवस्थित आहे. जे रानटणक होतं ते बी मऊ झालेलं आहे सगळं संपूर्ण.
हां,
फाट्या वगैरे आहे. नंबर टाकल्या सकाळ गेला नाही म्हणजे कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही इथं.
नाही मित्रांनो, नंबर टाकलेला आहे बघा, हे सगळं आहे असं. बरं, आज मित्रांनो दिनांक आहे 29 ऑगस्ट आणि दुपारचे 4:30 वाजता आहेत. तर काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एकच आवाहन करतो, ऑनलाईन नोंद हा लवकरात लवकर करून घ्या, कारण की उद्या परत जास्त नोंद घ्यायची म्हटलं तर सर्व्हर प्रॉब्लेम येतो आणि पेमेंट यायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे संध्याकाळी लॉट काढायला उशीर होतो.
बरं, उद्या सकाळी एकदा चॅनलच्या मार्फत, यूट्यूबच्या मार्फत, फोटोच्या मार्फत बाईट दिली जाईल का?
उद्या दुपारी आपण एक 11:30-12 वाजता एक बाईट टाकू आणि संध्याकाळी फोटो फाटीचं संपूर्ण ग्रुपवर जातील.
बरं बरं, ग्रुपवरती जातील. परवानगी मिळाली?
परवानगी एक 8 दिवसापूर्वीच भेटलेली आपल्याला. ते प्रकारच्या अफवेवरती बैलगाडा मालकांनी विश्वास ठेवू नये.
चालतंय.
मैदान हे 100% होणार का तर होणार.
या मैदानाचे आयोजक समीर काका तावरेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, कशी काय प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत जवळपास 50 गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर, आता सध्या फोन आल्यानंतर बैलगाडी मालकांकडनं नोंद होतीये का, का दुसरे काही प्रश्न विचारले जातात?
प्रश्न विचारतात पाऊस एक काय आहे हे ते, पण त्यांना एवढंच सांगणं आहे की मैदानावरती कोणत्याही प्रकारचा आता पाऊस नाही, कोणत्या अफवाला बळी पडू नका, लवकरात लवकर नोंद करून घ्या.
बर बर, उद्या
सकाळी 11 वाजता ह्या आयोजकांतर्फे बाईट दिली जाईल.
बर, आता काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
एवढंच आवाहन करतो की बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे, एवढंच.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सूरज जाधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात दादा?
मैदान हे आता लोकांचं म्हणणं होतं की पाऊस येतोय का किंवा काय होतंय का, तर अशी कुठलीच परिस्थिती नाही आहे इथं.
तर काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय आव्हान करताल?
पावसाचं काहीच वातावरण. बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करतो की त्यांनी लवकरात लवकर नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे, म्हणजे काय होईल, आपल्याला लॉट लवकरात लवकर काढता येते.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
युवराज साळुंके.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात दादा?
आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होईल.
बर
इथं कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही आहे.
बर
बारामती तालुका संघटनेच्या नियंत्रणाखाली हे मैदान पार पडेल.
बर, तुम्ही आज बाईट का देताय काय?
हे लोकांचे फोन येतात की पाऊस आहे का, फाटी ओली झाली का, तर इथं कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही आहे. फाटी अतिशय उत्तम आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.